डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते जगदंबा देवी मंदिरापर्यंत मुरूड अंबाजोगाई रोडची अवस्था अत्यंत दयनीय अशी झाली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसात झालेल्या सततच्या पावसामुळे या रस्त्यावर खड्ड्यांचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलंय. रस्त्याची दुरावस्था इतकी गंभीर झाली आहे की वाहन चालकांना रोजच तारेवरची कसरत करावी लागते. या मार्गावर दिवसरात्र ST buses, अवजड वाहने, टेम्पो, खाजगी गाड्या, दुचाकी आणि शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. पण खड्डे आणि चिखलामुळे वाहनांचं नुकसान तर होतच आहे, शिवाय अपघाताचाही धोका वाढला आहे. संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी इथं वाहन चालकांना या खड्ड्यामुळे जास्त त्रास सहन करावा लागत आहे. अनेक दुचाकीस्वार खड्ड्यात अडकून पडल्याच्या घटना घडल्या आहेत. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी वा चिखल साचल्यामुळे वाहनं घसरत आहेत. या गंभीर परिस्थितीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत दोन्ही संस्थांचे उघड दुर्लक्ष होत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. खड्डे आता कोण बुजवणार, अजून किती अपघात होणार आणि याला जबाबदार कोण, असा ज्वलंत सवाल या जनतेतून केला जात आहे. India news R7, Prabhakar Sable.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.